नमस्कार, अंजलीस रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गोड साखरेचं लोणचं. त्याच्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 5 किंवा 6 आंबे मीडियम साईजचे कट करून आणि त्याला आता मी मीठ लावून ठेवणार आहे, म्हणजे यातील पाणी सुटेल आणि आपण बाजूला करणार आहोत फोडी आणि पाणी. चला तर आता आपण याचा मसाला बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथं मोहरी भाजून घेत आहोत, काढून घेऊ. मेथ्यासुद्धा इथं भाजून घेत आहे मी, बघू शकता तुम्ही खमंग भाजायचे आहेत अशा प्रकारे. खूप छान भाजलेले आहेत मेथ्या. आता आपण याला सुद्धा काढून घेऊयात. 3 तास झालेले आहेत. आता आपण मिठामध्ये मिक्स करून ठेवलेल्या आंब्याच्या फोडी काढून घेऊ. एक कॉटनच्या कपड्यावर टाकायच्या आहेत, म्हणजे त्यातील पाणी सर्व शोषून घेईल कापड. सर्व फोडी काढून घ्यायच्या आहेत आपणास. इथे बघू शकता जे पाणी उरलेलं आहे ते आपल्याला यूज करायचे नाही, ते साईडला ठेवून द्यायचं आहे. चला तर आता आपण बनवलेले मसाले भाजलेले सर्व मी बारीक करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला आता त्याचे प्रमाण दाखवते. इथंही पाव किलोचा डबा आहे, त्या डब्याने 3 पावशर साखर घ्यायची आहे, म्हणजे 1 किलो भरते. 2 आणि हा तिसरा, 3 डबे साखर घेतलेले आहे. आता त्याच पावशरच्या डब्याने आपल्याला एकदम बारीक केलेलं लोणच्यासाठी स्पेशल मीठ मिळतं, ते अर्धा इंच कमी अशा प्रमाणात घेऊन आपण साखरेमध्ये मिक्स करायचे आहे. हे मीठ एकदम बारीक असते व स्पेशल लोणच्यासाठी बनवतात. आता आपण ही होममेड पावडर बनवून घेतलेली आहे मिरचीची, ती सुद्धा आपण 1 पावशर घालणार आहोत. चला तर आता आपण हा चटणीचा ग्लाससुद्धा याच्यामध्ये ओतून घेऊ. आपण चटणी घेतलेली आहे. आता ही होममेड हळद आहे, हा अर्धा चमचा घालायचा आहे आपल्याला आणि मेथी पावडर 2 चमचे घालायचे आहेत. मेथ्या भाजून घेतल्या होत्या ना, त्या मी बारीक करून ठेवल्यात आणि ही मोहरी भाजलेली बघा किती छान अशी पावडर झालेली आहे. 4 चमचे मी वापरत आहे, टेबलस्पून आहे हा, आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान असं. आणि इथं बघू शकता फोडणीसाठी तुम्ही शेंगतेलाचाच वापर करायचा आहे. फोडणीसाठी मी आता इथं लसूण, मोहरी आणि मेथ्या घेतलेल्या आहेत. लसूण बारीक करून घेतलेला आहे. चला तर आता पावशेरमधलं अर्धा आपण तेल घालणार आहोत याच्यामध्ये फोडणीसाठी. साखरेच्या लोणच्याला जास्त तेल चालत नाही. मोहऱ्या घेतलेल्या आहेत एक मूठभर आणि मोहऱ्या चांगल्या फुटल्यानंतर चांगलं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता मेथ्या घालणार आहोत. मेथ्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेले बघा तुम्ही किती छान असा रंग आलेला आहे. आता या स्टेजवर आपल्याला बारीक ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर काळजी घ्यायची आहे, तेल वरती येतं. आणि छान असं फोडणी आपली तयार झालेली आहे, बघू शकता इथं तुम्ही. करपू द्यायचे नाही जास्त. आता हे मिश्रण आपण साखर, चटणी, मीठ आणि मसाले मिक्स केलेल्या मिश्रणामध्ये घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. खूप सुंदर लागते हे लोणचं, गोड, आंबट, तिखट याची चव असते. डोसा, उत्तप्पा, इडली बरोबर खाऊ शकता, पराठे वगैरे. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण इथं बघू शकता हे मिश्रण एकदम थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आंब्याच्या फोडी मिक्स करून आंब्याच्या फोडींना मसाला लावून घेणार आहोत. श्री गणेशा म्हणून मी सुरुवात केलेली आहे आणि आता मी दुसऱ्या पाटीमध्ये ठेवत आहे. आंब्याच्या फोडीला मसाला पूर्ण लावलेला आहे, बघू शकता इथं तुम्ही. अशा प्रकारे हातानेच हे सर्व कार्य करायचे आहे आपणास. ह्या साईजचे मी 5 किंवा 6 आंबे घेतलेले आहेत. त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि हे असं मिश्रण मिक्स करून आपल्याला दुसऱ्या पाटीमध्ये ठेवायचं आहे. ओलसर हात बिलकुल लावायचा नाही याची दक्षता घ्यायची आहे, नाहीतर पूर्ण लोणचं खराब होईल. चला तर आता आपण दुसऱ्या पाटीमध्ये याला ठेवू. एक खोलगट मी डिश घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे भरून घेत आहे. किती सुंदर बघा लोणचं बनलेलं आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेटसाठी बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघू शकता इथं पूर्ण माझं लावून होत आहे. अप्रतिम अशी चव असते मैत्रिणींनो. तुम्हाला काही जरी विचारायचं असेल तर नंतर डाऊट येत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता तुम्ही. हे असं पूर्ण लोणचं असं फोडी भरून घ्यायचे आहेत. आता मी वरून सर्व बाकीचा मसाला ओतणार आहे. असा वरती साखरेचा मसाला आपल्याला ठेवायचा आहे. फोडी न दिसण्यासारखं एकदम झाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असं पसरून घेऊन यावर झाकण ठेवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपण दुसऱ्या दिवशी हा मसाला बघणार आहोत की कसं झालेलं आहे. चला आता आपण याला झाकण लावून ठेवूयात आणि नेक्स्ट डे बघणार आहोत.
आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी हे उघडलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथं किती अप्रतिम याला कलर आलेला आहे मैत्रिणींनो. किती सुंदर दिसत आहे हे गोड आंबट तिखट लोणचं साखरेचं. खूप Tasty लागतं हे लोणचं. चला आता आपण याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला असं 4 दिवस मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. रोज सकाळी उठून तुम्ही 4 दिवस मिक्स करायचं आहे आणि चौथ्या दिवशी बरण्या धुवून उन्हामध्ये ठेवून त्याला हळदी कुंकू लावून मग श्री गणेशा म्हणून लोणचं बरणीत भरायचं आहे. हे लोणचं वर्षभर टिकतं आणि खूप Tasty ही लागतं. पुरीसोबत, डोशासोबत, उत्तप्पा, इडली कशासोबतही तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. चला तर मग उन्हाळ्याच्या सीझनमध्ये फटाफट बनवायला सुरुवात करा. धन्यवाद. Thanks for watching.